या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत जे आपले महानगरपालिका भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची या ठिकाणी लिंक टाकलेली बघा, त्या लिंकवर टच करून तुम्ही नक्की पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड करू शकता. प्रश्न क्रमांक एक आहे, जनरल डायरने जालियनवाला बाग हत्याकांड केव्हा घडवून आणला होता? तर आपल्या सगळ्यांना माहीत पाहिजे, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला जो काय या ठिकाणी जालियनवाला बाग हत्याकांड हे घडलं होतं पहा. प्रश्न क्रमांक दोन आहे, आशियाई हिवाळी स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये किती देश सहभागी झाले होते? तर आशियाई हिवाळी स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये टोटल या ठिकाणी चौतीस देश या ठिकाणी सहभागी झाले होते. किती? चौतीस. पुढचा प्रश्न आहे बघा, प्लासीचे युद्ध बघा, बॅटल ऑफ प्लासी खालीलपैकी कोणामध्ये झालं होतं? तर सिराज उद्दौला आणि इंग्रज यांच्यामध्ये बघा प्लासीचं युद्ध या ठिकाणी झालं होतं पहा. लक्षात ठेवायचं आहे प्लासीचं युद्ध. प्रश्न क्रमांक पाच आहे, खालीलपैकी कोणता भारताचा प्रमुख भूरू पीक विभाग नाही? तर दक्षिणेकडील पर्वत हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे दक्षिणेकडील पर्वत. पुढचा प्रश्न आहे पहा, पश्चिम बंगालमधील काय प्रश्न आहे पहा, पश्चिम बंगालमधील आसनसोल येथील चित्तरंजन हे शहर कोणत्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? तर रेल्वे इंजिनसाठी या ठिकाणी हे प्रसिद्ध आहे बघा. लक्षात ठेवायचे पहा, रेल्वे इंजिन. चित्तरंजन हे कायसाठी आहे? रेल्वे इंजिनसाठी प्रसिद्ध आहे पहा. प्रश्न क्रमांक सात आहे, महाराष्ट्रातील टिंबटिंब हा सह्याद्री पर्वतरांग म्हणून ओळखला जातो. तर पश्चिम घाट हे आपले योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवायचं बघा, पश्चिम घाट. प्रश्न क्रमांक नऊ आहे, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प हा तारापूर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. कुठं? तारापूर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रश्न क्रमांक नऊ आहे, आणीबाणी विषयक तरतूद खालीलपैकी कोणत्या देशाकडून भारताने घेतलेली आहे? तर जर्मनी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे जर्मनी. प्रश्न क्रमांक दहा आहे, सविनय कायदेभंगाची चळवळ टिंबटिंबच्या निर्मूलनाने सुरू झाली. तर मिठाचा कायद्याने ही जी काही चळवळ आहे ही सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक आठ आहे पहा, अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला तेव्हा भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड कॅनिंग हे होते पहा. लक्षात ठेवा, लॉर्ड कॅनिंग हे होते. प्रश्न क्रमांक बारा आहे, टिंबटिंब हे शब्द बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे शहात्तरमध्ये घटनेमध्ये समाविष्ट केले. तर समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे सगळे शब्द बघा बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे शहात्तरमध्ये घटनेमध्ये समाविष्ट केले. महाराष्ट्र राज्याची विभागणी ही किती नैसर्गिक प्राकृतिक विभागामध्ये केली जाऊ शकते? तर तीन याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे तीन. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय व्यापारातील ईस्ट इंडिया कंपनीची मक्तेदारी कोणत्या वर्षी संपुष्टात आली?
तर अठराशे तेरा. लक्षात ठेवायचं आहे, अठराशे तेरा. भारतीय व्यापारामधील ईस्ट इंडिया कंपनीची मक्तेदारी अठराशे तेरा वर्षी संपुष्टात आली. महानगरपालिकासाठी अत्यंत महत्त्वाच्या पी डी एफ आपण या ठिकाणी बनवलेल्या आहेत. पहा, या पदासाठी लागणारे आठ हजार प्रश्नाचे टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल प्रश्न संच आपल्याला मिळणार आहे. बघा, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे. तुम्हाला लगेच याचा व्हॉट्सअपला मेसेज करायची की पेमेंट झालेलं आहे, त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी या पी डी एफ मी पाठवून देईल. पहा, लवकरात लवकर पेमेंट करा, कारण की आता लवकरच या ठिकाणी पहा आपले पेपरसुद्धा चालू होतील. कमीत कमी आपले या ठिकाणी या पी डी एफ दोन तीन वेळेस तरी वाचून झाले पाहिजे. आपल्याकडे टाईम आहे, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी तुम्ही पेमेंट करून घ्या आणि लगेच अभ्यासाला लागा. पहा, गेलेली वेळ पुन्हा येत नसते. बघा, खूप भारी चान्स आपल्याला आलेला आहे, हा चान्स सोडू नका. लगेच पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, लगेचच्या लगेच या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत. पहा, आपल्याला वेळ फार कमी आहे. यामध्ये तुम्हाला सगळं काय मिळणार बघा, लेटेस्ट चालू घडामोडीसुद्धा मिळणार. त्याचप्रकारे मराठी व्याकरण, चालू घडामोडी सगळं या ठिकाणी विषय असणार आहे. टॉकनी टेक्निकल, नॉन टेक्निकल. तुम्हाला काय करायचं आहे, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे एकोणपन्नास रुपये लगेच पाठवायचे आहेत आणि लगेच या ठिकाणी पेमेंट करून लगेच स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करायचा. मी तुम्हाला काही सेकंदामध्ये लगेच या नोट्स पाठवून देईन आणि लगेच आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे. पहा, अतिशय महत्त्वाचे आपल्या या नोट्स असणार आहेत, लगेच अभ्यासाला लागायचं आहे. आणि ज्याला कोणाला खरंच नोट्स घ्यायचे असतील त्यांनी लगेच या ठिकाणी या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करा आणि त्याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा किंवा जो काही क्यू आर दिसतोय यावर सुद्धा तुम्ही एकशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करू शकता आणि लगेच अभ्यासाला लागू शकतात. पुढचा प्रश्न बघा, महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचं हे जे काही पद आहे बघा, यजमान पद आहे, कोणी जिंकलेलं आहे किंवा कोणी जिंकलेलं आहे? तर भारताने हे जिंकलेलं आहे. भारतीय संविधान कधी अंगीकृत करण्यात आलं होतं? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय संविधान अंगीकृत करण्यात आलं होतं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. लहुजी वस्ताद किंवा लहुजी राघोबा साळवे यांच्याबद्दल कोणतं विधान योग्य नाही? तर या ठिकाणी जर पाहिलं योग्य कोणतं नाही विचारलंय तर बघा ते स्वातंत्र्य सैनिक होते, होते का होते. लहुजी वस्ताद किंवा लहुजी राघोबा साळवे ब्राह्मण कार्यकर्ते होते का नाही, म्हणजे हेच विधान या ठिकाणी योग्य नाही. बघा ते धर्म, धर्मोपदेशक होते, बरोबर आहे. त्याचबरोबर ते निपुण कुस्तीपटू होते, हे सुद्धा या ठिकाणी विधान बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, भारतामधील सर्व राज्यादरम्यान क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा क्रमांक कितवा आहे? तर तिसरा आहे. बघा लक्षात ठेवायचं, आपल्या महाराष्ट्र कितवं आहे? तिसरे. प्रथम क्रमांकावर काय बघा राजस्थान आहे, दुसरं काय मध्य प्रदेश आहे आणि तिसरं काय आपलं महाराष्ट्र आहे. वटवाघळाचा समावेश कोणत्या वर्गामध्ये होतो? तर सस्तन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर येईल. पहा सस्तन. हडप्पा संस्कृतीचा शोध कोणी लावला? तर दयाराम साहनी यांनी बघा हडप्पा संस्कृतीचा शोध लावलेला आहे. कोणी? दयाराम साहनी यांनी. जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे?
तर मित्रांनो, जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पटना या ठिकाणी बघा, बिहारची राजधानी पटना या ठिकाणी आपल्याला हे पाहावयास मिळतं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना टिंबटिंबमध्ये झाली. तर अठराशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली आहे. बँकिंग प्रणालीमध्ये काय प्रश्न बघा, बँकिंग प्रणालीतील कोणती संस्था अर्थव्यवस्थेमधील चलन पुरवठ्याचं नियमन आणि नियंत्रण करते? तर भारतीय रिझर्व्ह बँक, त्यालाच आपण काय म्हणतो बघा, आर बी आय आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदामध्ये भारताच्या राष्ट्रपतीद्वारे केल्या जाणाऱ्या आणीबाणींच्या जाहीरनाम्याबाबत उल्लेख आहे? तर अनुच्छेद तीनशे बावन्न आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, अनुच्छेद तीनशे बावन्न. पुढचा प्रश्न आहे, जागतिक उपासमारीचा दिवस म्हणजे वर्ल्ड हंगर डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर अठ्ठावीस मेला या ठिकाणी साजरा केला जातो. लक्षात ठेवा, जागतिक उपासमारीचा दिवस म्हणजे वर्ल्ड हंगर डे प्रत्येक वर्षी अठ्ठावीस मे रोजी साजरा केला जातो. या दिवसाचं उद्दिष्ट म्हणजे जगामधील भुकेची समस्या, अन्न टंचाई आणि कुपोषण याविषयी जनजागृती करणे. पहा नेक्स्ट आहे पहा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झालेला आहे? तर शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा या ठिकाणी जन्म झालेला आहे. पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर जुन्नर जिल्हा पुणे या ठिकाणी झाला. त्यांच्या मातोश्री जिजाबाई यांचं मार्गदर्शन आणि संस्कार यामुळे शिवाजी महाराजांचं राष्ट्र आणि धर्मप्रेम प्रेम बळकट झालं होतं. चंपारण्य चळवळ कोणत्या वर्षी चालू झाली होती? याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे सतरा याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, चंपारण्य चळवळ एकोणीसशे सतरामध्ये या ठिकाणी चालू झाली होती. पहा, ही चळवळ महात्मा गांधी गांधी भारतातले पहिले सत्याग्रही आंदोलन होते आणि एकोणीसशे सतरा साली बिहारमधील चंपारण येथे झालं होतं. पहा, इंग्रजांनी स्थानिक शेतकऱ्यावर निळ्या रंगाचं निंबूज निळ पीक जबाबदारीने लावण्याचं बंध घातलं होतं, त्यामुळे त्यांच्या न्यायासाठी हा सत्याग्रह चालू केला होता, हे पण लक्षात ठेवायचे पहा. प्रश्न क्रमांक चार आहे पहा, अंटार्क्टिकावरील भारतीय संशोधन केंद्राचं नाव काय आहे? तर मैत्री आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, मैत्री. समजलं? भारताचे अंटार्क्टिकामध्ये दोन प्रमुख संशोधन केंद्र आहेत, दक्षिण गंगोत्री एकोणीसशे त्र्याऐंशी आणि मैत्री एकोणीसशे एकोणनव्वद. याशिवाय भारतीय तिसरं या ठिकाणी दोन हजार बारामध्ये स्थापन झालं. मैती मैत्री केंद्र हे भारताचे प्रमुख सक्रिय संशोधन केंद्र असून ते अंटार्क्टिकामध्ये हवामान, बर्फ, हवामान बदल अशा अनेक गोष्टीचं या ठिकाणी संशोधन करत असतं. पुढचा प्रश्न आहे बघा, India the over heated economy हे जे काही पुस्तक आहे कोणाचं आहे? त्याचं योग्य उत्तर पहा ऑप्शन क्रमांक सी जगदीश भगवती हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. तर बघा, हे पुस्तक प्रसिद्ध भारतीय अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ जगदीश भगवती यांनी लिहिलं आहे. यामध्ये त्यांनी भारताच्या आर्थिक धोरणावर टीका विश्लेषण केलं आहे आणि आर्थिक सुधारणाची गरज अधोरेखित केली आहे.
प्रश्न क्रमांक सहा आहे, सध्याचे आर बी आय गव्हर्नर कोण आहेत? तर सध्याचे आर बी आय गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा. शक्तिकांत दास सहा वर्षाचे कार्यकारी कालबद्ध समाप्त झाले, म्हणजे त्यांचा कार्यकाळ या ठिकाणी समाप्त झाला आणि त्यांच्याऐवजी संजय मल्होत्रा यांनी या ठिकाणी या कार्यभार सांभाळलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर कोण आहेत? ज्ञानेश कुमार हे आपलं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचे बघा, ज्ञानेश कुमार. नेक्स्ट आहे पहा, भारतीय संविधान कोणत्या साली लागू करण्यात आलं आहे? तर ऑप्शन क्रमांक डी या ठिकाणी एकोणीसशे पन्नास. मित्रांनो, तुम्हाला तुम्ही ज्या पण पदासाठी फॉर्म भरला असेल त्या पदासाठी सर्व टेक्निकल नॉन टेक्निकल प्रश्न तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयाला या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही फोनपे किंवा गुगल पेला दिलेल्या नंबरवरती एकशे एकोणपन्नास रुपये पाठवा. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. पुढचा प्रश्न बघा, एस आय पद्धतीमध्ये वेगाचं एकक कोणतं आहे? तर कोणतं आहे बघा, मीटर प्रति सेकंद हे आपलं योग्य उत्तर होईल पहा. तर ऑप्शन क्रमांक बी मीटर प्रति सेकंद हे काय झालं बघा या ठिकाणी वेगाचं या ठिकाणी एकक झालेलं आहे. एस आय पद्धतीनुसार वेग बरोबर बघा अंतर भागाकारामध्ये वेळ असं सूत्र आहे पहा. या ठिकाणी पहा, यावर प्रश्न आला तर भौतिक राशी आणि त्यांचं एकक, लांबीचं एकक काय बघा मीटरमध्ये पहा, वेळेचं एकक बघा सेकंद आहे, स्पीड एकचं वेगाचं एकक काय बघा स्पीड भागिले व्हॅलोसिटी बरोबर मीटर प्रति सेकंद आहे पहा. त्वरणाचं लक्षात ठेवा मीटर प्रति सेकंद स्क्वेअर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा या ठिकाणी, जैन धर्माचे चोवीसवे तीर्थकर भगवान महावीर यांचं जन्मस्थान कोणतं आहे? तर कुंडग्राम हे योग्य उत्तर आहे पहा. भगवान महावीर हे पहा जैन धर्माचे चोवीसवे आणि अंतिम तीर्थकर होते. त्यांचा जन्म पाचशे नव्याण्णव इसवी सन पूर्व बिहार राज्यामधील कुंडनग्राम म्हणजे आत्ताचे कुंडलपूर जिल्हा वैशाली या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव काय होतं? सिद्धार्थ होतं आणि आईचं नाव होतं बघा त्रिशला देवी. महावीरांनी बघा तिसाव्या वर्षी राजसुखाचा त्याग केला आणि बारा वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यांना कैवल्य ज्ञान मोक्षप्राप्ती बेचाळीसाव्या वर्षी झालं आणि त्यांनी पाच महाव्रत सांगितले पहा. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचार्य आणि अपरिग्रह हे शिकवलं होतं त्यांनी. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानाची मूलभूत तत्वे कोणत्या घटकामधून प्रकट होतात? तर ऑप्शन क्रमांक ए आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर बघा, प्रस्तावना. भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये देशाची मूलभूत तत्वे उघडपणे सांगितलेली आहेत बघा, जसे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, प्रजासत्ताक, न्याय, स्वतंत्र, समता आणि बंधुता. भारतीय संविधानाने धर्मनिरपेक्षता हे तत्व कोणत्या वर्षी अधिकृतपणे स्वीकारलं? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे शहात्तर. एकोणीसशे शहात्तर हे काय आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे.
या ठिकाणी सविस्तर पाहिलं तर बेचाळीसव्या संविधान दुरुस्तीद्वारे एकोणीसशे शहात्तरमध्ये प्रस्तावनेमध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द समाविष्ट करण्यात आला. यामुळे संविधानामधील धर्मनिरपेक्षचं तत्व अधिक स्पष्ट आणि बळकट झालं. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्व संविधानाच्या कोणत्या भागामध्ये नमूद केलेली आहेत? याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. त्याचबरोबर बघा, लगेच तुम्ही या ठिकाणी आपल्या पी डी एफ घ्या, फोनपेमध्ये जा आणि लगेच पेमेंट करा. तुम्ही लगेचच्या लगेच फोनपेमध्ये जा आणि एकशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करा. दिवस फार कमी राहिलेले आहेत पहा आपल्याकडे आणि आपली पी डी एफ पण वाचून झाली पाहिजे लवकरात लवकर रिव्हिजनसाठी. बघा, टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल तुम्ही ज्या पदासाठी अर्ज भरलेला आहे सगळे प्रश्न आणि उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा, नवी मुंबई महानगरपालिकासाठी बघा, या पदासाठी लागणाऱ्या आठ हजार प्रश्नाचे टेक्निकल नॉन टेक्निकल प्रश्नसंच मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही नंबर दिसतोय या नंबरला तुम्हाला फोनपे करायचा आहे. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि लवकरात लवकर या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. आपल्याला व्हॉट्सअपसुद्धा करायचे आहे. बघा, यामध्ये तुम्हाला हा जो काही क्यू आर आहे हा क्यू आर स्कॅन करून एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि लगेच फोनपेमध्ये जायचं आपल्याला आणि लगेच पेमेंट करून या ठिकाणी आपल्याला पेमेंट केलेला जो काही स्क्रीनशॉट आहे बघा हा सेंड करायचा आहे आणि लगेच मी तुम्हाला ह्या सगळ्या पी डी एफ आहे त्या पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी देऊन टाकणार आहे. बघा, लगेच फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करा.